या भागाचं, या परिसराचं नाव केले या पैलवानानं. एक तुफानी ताकदीचा पैलवान, दिग्गज पैलवानांना, चांगल्या चांगल्या पैलवानांना नको नको करून टाकलं होतं गुलाबभाऊ बर्डेंनी. अशी त्यांची कारकीर्द होती, असा त्यांचा जमाना होता. माईकवाले मामा होईल का?
नाही, अडचण असेल तर सांग, काय अडचण?
आणि या समयाला उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी युवराज भाऊ कारजुले हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. युवराज भाऊ आत या, मागे राहूच नका.
वाजंत्री आम्हाला आवाज एवढे यांचा बी. युवराज भाऊ करंजुले,
युवराज भाऊ करंजुले आत या.
चला.
उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी युवराज भाऊ करंजुले.
कोण विजयी कोण झाले?
कुस्तीसाठी मोठा माणूस, कुस्तीसाठी सातत्याने झटणारा माणूस.
पोपटराव, नाव सांग दादा. किती नंबरची कुस्ती?
तात्या युवराज भाऊ आत या. आणि युवराज भाऊ आखाड्यावरती आले.
शांत शांत बसा, शांत बसा, सहकार्य करा.
मानवरूपी सिंह आमने सामने लढायला लागले.
कुस्त्या सगळ्या चांगल्या होणार आहेत आणि पंचांव्यतिरिक्त कोणी वर येऊ नका. गावचा असू कुठला असू, पंचांव्यतिरिक्त कोणी वर येऊ नका. खाली बसून घ्या सगळे.
हे देव कार्य आहे, ईश्वर कार्य आहे. जिथं कुस्तीचं मैदान तिथं साक्षात बजरंगबली हनुमान प्रत्येक जागेवरती हजर असतात. अशा बजरंगबलीचा एकदा सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. हात वरती करा, हात वरती, हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी मुक्का होणार मुक्का. हात वरती नाही केले तर पुन्हा कोरोना येणार. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की,
खंडेश्वर महाराज की. बसून घ्या त्याला जागेवर.
आणि कुस्ती लागली. हे समोरची गर्दी कमी करा. हे एवढं दिसू द्या थोडस, विनंती आहे. 19 नंबरची कुस्ती, 20 नंबरची कुस्ती. संदीप डोंगरे आलाय का? मोहित मस्के आलेला, संदीप डोंगरे आलाच नाही. निर्णय घ्या.
वाजंत्री.
ए आता एक मिनिट थांबा. एक 500 रुपये 1000 रुपये तिकीट लावून सुद्धा अशी कुस्ती पाहायला मिळणार नाही. अशी कुस्ती या आखाड्यामध्ये आता लागते. पहिलवान मयूर तांबे हात वरती सराव करतो पारनेरला संदीप भाऊ कावरे यांच्याकडं. आणि पहिलवान श्रीमंत शिरतोडे कुठं करतो रे? पंढरपूरला सराव करतो. दोघांच्या बी रक्तात थांबणेच नाही. ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, त्यांनी आताच आपापल्या घराचा रस्ता पकडा. अशी कुस्ती लागली. हा मयूर तांबे कर्जत तालुक्यातला पैलवान. कर्जत तालुक्यामध्ये धानवडी नावाचं छोटस गाव, माझ्या गावापासून फक्त 2च किलोमीटर आहे. अख्ख्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्या पोरानं भागाचं नाव केलं. असा मयूर तांबे डोळ्यांचं पारणं फेडणारी कुस्ती लागते. सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, रोज वडील उठतात आणि कारखान्यावर ड्युटीसाठी जातात. असा सर्वसामान्य कुटुंबातला हा मयूर तांबे रोज महाराष्ट्र गाजवतोय, रोज कुस्तीचं मैदान गाजवतोय. कुस्तीतला जादूगर मयूर तांबे.